सन्माननीय आदर आदरणीय मनोज तुकाराम शिंदे हे आपल्याला संबोधित करतायत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्यात.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, या ठाण्याचे पालक स्वर्गीय आनंद दिघे साहेब आणि ज्यांच्या छत्रछायेखाली, ज्यांच्या शिवसेनेच्या पक्षाचे पक्षाच्या खाली आम्ही निवडणूक लढवतोय ते शिवसेना प्रमुख, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणजे dedicated to common man Eknathrao Shinde साहेब यांच्या यांना या ठिकाणी स्मरून मी दोन भाषणाला सुरुवात करतोय. या मंचावर आज ज्या प्रमाणे शंकराच्या मागे पार्वती असते, ज्याप्रमाणे शंकराच्या मागे पार्वती असते, तशी एकनाथरावांच्या मागे लता वहिनी आहेत. अशा प्रकारचा एक अनुभव मला या ठिकाणी आलेला आहे. खरं तर मी नेहमी म्हणतो, आज मला एक वर्ष झालं आणि मी शिवसेनेत प्रवेश वहिनींच्या उपस्थितीमध्ये घेतलेला आहे. त्याला एक वर्ष झालं, परंतु त्या इलेक्शनच्या काळामध्ये ज्याप्रमाणे शंकराच्या पार्वती चंडिकाचा अवतार कसा घेतला तसा अवतार वहिनींचा मी पाहिलेला आहे. वेळ आली तर राक्षसांच्या सारख्याला चंडिका अवताराने समाप्त करण्याचं, मारण्याचं कार्य देखील पार्वतीने केलेलं आहे. मी या ठिकाणी सांगितलं होतो, याच्या या माध्यमातून जे प्रेम देखील वहिनीने आम्हाला दिलेलं आहे ते प्रेम भारावून गेलेलं आहे. आणि मी मला खरंच वाटतं की जी काही वर्ष मी काँग्रेस पक्षामध्ये काढली ती चुकीची काढली, पण उशिरा का होईना मी आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी आलो, त्याचं मला या ठिकाणी भाग्य वाटतं. साहेब थोडेसे मवाळ असतील, शांत असतील, परंतु चुकीला क्षमा नाही, चुकीला खरोखर क्षमा नाही. त्यामुळे चुकी करताना विचार करायला पाहिजे. या वहिनी माझ्या माते समान आहेत, परंतु त्यांचा अवतार मी पाहिलेला आणि त्यांचा अवतार कदाचित तुम्ही बघू नका. आणि तो बघायचा नसेल तर जे बंडखोर आहेत त्या बंडखोरांनाही सूचना आहे. बऱ्याच बंडखोरांनी या मातेश्वरच्या पायासमोर झलक मारलेली आहे, शरण आलेले आहेत, त्या ठिकाणी नतमस्तक झालेले आहेत. परंतु जे बंडखोर अजूनही त्यांना कराची किंमत नाही, ज्यांना या आयुष्यात टाळण्याचा प्रयत्न केला, ज्यांना सजा झाली असती, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना जर किंमत नसेल देहाची तर त्यांना माफ केलं जाणार नाही. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा हा आदेश असतो असा. आणि म्हणून अशा बंडखोरांना देखील मदत करणाऱ्याला मला वाटत नाही वहिनी माफ करतील, साहेब तर लांबचे राहिले. अशा बंडखोरांना मदत करणाऱ्यांनी देखील सावधान राहायला पाहिजे. आजची ही बैठक आहे, दोन दिवसानंतर निवडणुका आहेत, इलेक्शन्स आहेत आणि दोन दिवसानंतर मतदान आहे. आपण वेळीच आपली चूक सुधारा. इथे उपस्थित असलेले पदे पदाधिकाऱ्यांचे डोळे झोपले बंद नाही आहेत, आमचे डोळे तर उघडेच आहेत, परंतु जी यंत्रणा वहिनींकडे आहे त्यांच्याकडे सर्व रिपोर्ट जातो आहे, त्यांच्याकडे सर्व रिपोर्ट जातोय, कोण काय करताय. मी या तुमच्यासारख्या तमाम इमानदार शिवसैनिकांबद्दल बोलत नाही, तुम्हाला कळलं असेल. मी त्या बंडखोराच्या गद्दाराला मदत करणाऱ्या लोकांबद्दल बोलतोय. त्यांचा हिशोब आहे, त्यांची नोंद वहिनींकडे आहे. या ठिकाणी आम्ही जेव्हा फिरत होतो तेव्हा काही पक्षाकडून चुका झाल्या ना, आमच्या योगेशने सांगितलं, आम्हाला नागरिकांनी सांगितलं की आम्ही नेहमी सांगायचो या ठिकाणी दहशतीचं राजकारण करताय. आज व्यापारी व्यापारी समाज या ठिकाणी आहे वहिनी, या व्यापारी समाजाकडे आम्ही पाया पड पडायला गेलो तर सांगितलं आम्ही तुम्हालाच मतदान करा, फक्त आम्हाला संरक्षण द्या. या सर्व व्यापाऱ्यांनी एकत्रित आम्हाला सांगितलं. इथे शाखा प्रमुख बरेचसे आहेत, म्हटलं डोंट वरी, अजिबात घाबरायचं काम नाही, आपल्याला या संरक्षण या आमच्या देवताकडून मिळेल, या आमच्या पक्षप्रमुखाकडून मिळेल, या डेडिकेटेड टू मॅन कडून मिळेल. आणि मी नेहमीच म्हणतो, अशा राक्षसांचा वध करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना एक आदिशक्तीचं वरदान आहे, या अख्ख्या कुटुंबाला वरदान आहे, एक दैवी शक्ती यांच्या मागे उभी आहे. असे अनेक वेळा झालं की आता काय होणार, आता काय होणार, खासदारकीला काय होणार, आमदारकीला काय होणार. हा माणूस ज्या ठिकाणी पहलगामला मराठी माणसाची हत्या झाली त्यावेळेला मराठी माणसाच्या मागे उभा राहणारा पहिला मंत्री म्हणून त्या ठिकाणी गेला, मराठी माणसाचा आधार म्हणून गेला. बाळासाहेबांना अपेक्षित असलेला, आनंद दिघे साहेबांना अपेक्षित असलेला हा नेता आहे, खरा शिवसेनेचा खरा नेता आपला एकनाथ शिंदे साहेब आहे, तुमचा भाऊ आहे.
आणि मला गर्व आहे की त्यांनी या ठिकाणी ओळख करून दिली. आणि खऱ्या अर्थाने मला या परिवाराचा अभिमान वाटतो, या शिवसेना परिवाराचा अभिमान वाटतो. या ठिकाणी पंचवीस ते तीस इच्छुक उमेदवार होते. ज्या वेळेला निर्णय झाला की या चौघांनी उभं राहायचं, त्यावेळेला सर्वांनी त्यांचा सन्मान केला. हे कुठेच होत नाही, हे फक्त शिवसेना परिवारामध्ये होतं. याचा मला आनंद आहे, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी पंधरा तारीख म्हणजे गुरुवार, आज सोमवार आहे, गुरुवारी निवडणूक होणार आहे. आम्ही मतदारांना सांगितलं, गेले अनेक वर्ष योगेशनी बरेचसे मुद्दे सांगितले, पण गेल्या अनेक वेळेला या शहराचं चांगलं गृहनिर्माण व्हावं म्हणून एकनाथराव शिंदे साहेब गेले दहा वर्ष झटतात आहेत. आणि आपल्या विरोधातले नेते म्हणतात हे काय बोगस आहे, हे क्लस्टर वगैरे बोगस आहे, हे बनवण्याचा विषय हा फक्त. आणि म्हणून आज त्यांना मला सांगायचं आहे, त्या माणसाने गरिबी पाहिली आहे. ज्या माणसाच्या मागे लता वहिनी उभ्या आहेत, मला वाटतं तुम्ही देखील तुमच्या परिवाराच्या मागे उभे राहतात. एक अनुभव मला आहे, एक उदाहरण मला माहीत आहे. मी विरोधात असलो तरी मला काही आधार असायचा. ज्या वेळेला साहेब एक कार्यकर्त्यासाठी पैसे नव्हते, त्यावेळेला त्यावेळेला वहिनीनी तांदळाच्या डब्यात लपवलेले पैसे काढून दिले. वहिनी, हे खरं आहे की नाही? म्हणजे असे संस्कार आहे, एका कार्यकर्त्यासाठी जमा केलेले तांदळात जमा केलेले डब्यात जमा केलेले पैसे काढले, जमा जमावी आपली काढली. असा संस्कार अशा पुरुषाच्या मागे कोणतरी स्त्री असते, हे मात्र खरं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपला हा परिवार हा संस्कारचा परिवार आहे. या माध्यमातून मी आपल्याला सांगतो, जे अजूनपर्यंत म्हणत होते की शिंदे साहेब बनावट आहेत, आम्हाला सांगत नाहीयेत, पण आज तीस माळ्याचे तीन टावर बावीस नंबरला उभे आहेत, ते किसन नगरच्या क्लस्टरसाठी उभे आहेत. या या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर किसन नगरची बरीचशी लोक त्या टॉवरमध्ये जाणार आहेत, त्यांना घर मिळणार आहे आणि त्या ठिकाणी क्लस्टर होणार आहे. आणि वहिनी, माझी विनंती आहे, आपण साहेबांना सांगावं, कारण आम्ही सर्वांनी या ठिकाणी सर्व मतदारांना, सर्व रहिवाशांना आम्ही एक शपथपूर्वक, वचनपूर्वक त्यांना सांगितलेलं आहे की या पाच वर्षात तुमचं एक लहानसं स्वप्न असतं, त्या वारली पाड्यापासून रामनगरमध्ये लोकांना सारखी भीती असते, कधी येईल फॉरेस्टवाला आणि आमचं घर कधी तोडेल. त्या सीपी तलावाच्या रामनगरच्या अर्ध्या भागामध्ये एम I D C वाले कधी येतील आणि माझं घर कधी तोडतील.
या शांतीनगरमध्ये कधी नोटिसा लागतील, एखादा पाऊस पडला तर एखादी बिल्डिंग कधी तुटेल अशी भीती असते. बाकी पाय वाटा वगैरे तर आम्ही करत राहू, परंतु या पाच वर्षात आम्ही तुमच्या मागे लागून, साहेबांच्या मागे लागून या ठिकाणी क्लस्टरची नियोजन करण्याचा आमचा उद्देश आहे, आमचा विचार आहे. जे स्वप्न साहेबांचे ते साकारण्याचा आमचा या ठिकाणी उद्देश या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून या भागामध्ये क्लस्टर होईल अशा प्रकारचं अभिवचन देऊन आम्ही या ठिकाणी उभे आहोत. आम्ही जे उभे आहोत ते प्रभाग क्रमांक सोळा मधली आम्ही पॅनलवर उभे आहोत. माझ्या बरोबर या ठिकाणी डॉक्टर दर्शना जानकर आहेत, या एज्युकेटेड आहेत. माझ्याकडे शिल्पा जितेंद्र वाघ माझ्या पॅनलमध्ये आहेत. माझ्या बरोबर मंत्री मनप्रीत गुरमुख सिंग सॅन आहेत आणि चौथा मी आहे. माझं नाव माहिती की नाही? मनोज तुकाराम शिंदे मी उभा आहे. यासाठी अगदी गुरुवार, आज सोमवार गेला, मंगळवार, बुधवार, गुरुवारी गुरुवारी या ठिकाणी निवडणुकीचे इलेक्शन आणि वोटिंग आहे. आपण जास्तीत जास्त मताने या ठिकाणी आम्हाला निवडून द्या. आम्ही आपलं स्वप्न पूर्ण करणं एवढं सांगतो. आणि मला वहिनींचं ऐकायचंय, तुम्हाला ऐकायचंय, त्याला विनंती करतो पुढच्या कार्यक्रमाला जायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.